नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत. आज मी तुम्हाला एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे NMMS परीक्षा जी आहे ती डिसेंबरमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या माध्यमातून घेतलेली होती. आज महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी सदर निकाल जो आहे, सदर परीक्षेचा निकाल घोषित केलेला आहे. आता तो निकाल आपण कसा पाहायचा ते थोडक्यात इथं समजून घेऊया. बघा, इथं www.mscepune.in ही वेबसाईट तुम्ही गुगलवरती टाईप करा. ओके, टाईप केल्यानंतर हे फ्रंट पेज ओपन होईल. इथे बघा, MSCE Pune लिहिलेलं आहे, तिथे क्लिक करा. या ठिकाणी हे पेज ओपन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, Maharashtra State Council of Examination Pune मार्फत विविध परीक्षा घेतल्या जातात. यामध्ये NMMS असा ऑप्शन आपल्याला दिसेल अबाउट डिपार्टमेंटमध्ये. या ठिकाणी जावा, इथं NMMS असा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. इथे या ठिकाणी क्लिक करा, आपल्याला हे जे काही पेज आहे ते ओपन झालेलं आहे. आता इथे बघा, सीट नंबर लिहायचा. आपला जो काही सीट नंबर आहे रिसिटवरती तो लिहा, मदर्स नेम लिहा आणि सर्च करा. आता इथं महत्त्वाच्या काही सूचना दिलेल्या आहेत की आपण आपले जे काही गुण पडताळणी आहे ती इथं करू शकत नाही. फक्त काय दिलेलं आहे बघा, गुणांची यादी दिनांक 7/2/2025 रोजी या वेबसाईटवरती दिलेली आहे. ओके, सदरच्या यादीमध्ये विद्यार्थ्यांचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, आईचं नाव, त्यामधील स्पेलिंग दुरुस्ती असल्यास कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण नाव बदलून दिलं जाणार नाही असं परीक्षा परिषद पुणेने पूर्णरित्या क्लिअर केलेलं आहे. तसेच जन्मतारीख, जात, आधार कार्ड इत्यादीमध्ये दुरुस्ती असल्यास सदर दुरुस्ती करण्यासाठी दिनांक 18/2/2025 पर्यंत शाळा लॉग इनला मुदत दिलेली आहे. म्हणजे हे आपण स्वतः करू शकत नाही, तर शाळा लॉग इन हे करू शकतं. ओके, ऑनलाईन आलेल्या अर्जाव्यतिरिक्त कोणत्याही पद्धतीने पाठवलेल्या दुरुस्त्या किंवा टपाल, समक्ष अथवा ईमेलद्वारे तसेच विहित मुदतीनंतर प्राप्त झालेल्या दुरुस्त्या अर्जाचा विचार केला जाणार नाही असं इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की 18/2/2025 पर्यंत फक्त तुम्ही तुमचं स्वतःचं नाव, आडनाव किंवा आईचं नाव, स्पेलिंग जर दुरुस्त करायचे असेल तर ते तुम्ही शाळा लॉग इनमधून करू शकता. आलेल्या सर्व दुरुस्त्यांचा विचार करून शिष्यवृत्तीसाठीची जी निवड यादी आहे ती परिषदेच्या संकेतस्थळावरती जाहीर करण्यात येईल. आता विद्यार्थ्यांना सुरुवातीलाच कार्बनलेस उत्तरपत्रिका देण्यात आलेली असल्याने पेपरची कोणत्याही प्रकारे मित्रांनो गूढ पडताळणी केली जाणार नाही आहे. शिष्यवृत्तीसाठीची जी निवड यादी आहे ती जाहीर झाल्यानंतर निवड यादीत सुद्धा कोणताही बदल करण्यात येणार नाही. आता इथं पात्रतेसाठी जे निकष आहेत ते सुरुवातीलाच क्लिअर केलेले आहेत. यामध्ये दोन्ही विषयात एकत्रित 40% गुण मिळणं आपल्याला आवश्यक आहे. फक्त इथं काय दिलेलं आहे, अनुसूचित जाती म्हणजे शेड्यूल कास्ट आणि अनुसूचित जमाती म्हणजे ST, schedule tribe व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी दोन्ही विषयामध्ये एकत्रित 32% गुण मिळणे आवश्यक आहेत. या सर्व जनरल सूचना ज्या आहेत ह्या परीक्षा परिषदेने आपल्याला दिलेल्या आहेत. ओके, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. त्याचबरोबर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून दिलेली जी काही अपडेट आहे ती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. ओके, त्याचबरोबर NMMS परीक्षेच्या पुढील बॅचसाठी जे काही विद्यार्थी येणार आहेत त्यांना आपल्या चॅनलची कल्पना द्या. Okay, thank you.